नमस्कार. बघा आता इथं आमच्या इथं चिवताईनं घर घरटं एवढंसं केलंय. त्या काळ्या चिमण्या असतात ना छोट्याशा, त्या चिमणीनं घरटं केलेलं आहे. आणि ती एवढीशी एवढीशी जीवापाड चिमणी आहे बघा, पण ते केवढं तिनं घरटं केलंय. आणि आता तिने अंड घातले आणि पिल्लं झाले त्याला. अजून पिल्लं फक्त छोटी छोटी आहेत म्हणून मी लांबून व्हिडिओ घेतलाय. इतकी छान आहे. कसं ना मस्त निसर्गानं कसं त्यांना ज्ञान दिलेलं आहे म्हणून हे आहे. आता बघा हा सगळा, आता आम्ही जे राहतोय तो हा बाणेरचा परिसर आहे. बघा सगळा छान सुंदर असे हे इतकी चिवताई छान आहे मस्त. ते आणि आज आता सोमवार आहे. सोमवार असल्यामुळं आता बघा ही बटाटा, मिरची, कोथिंबीर खिचडीला चालू आहे. शाबुदाणा भिजवलेला आहे आणि त्यात सगळं घालून ठेवलेलं आहे आत्ता. हे बघा शेंगदाण्याचं कूट, मीठ, साखर असं छान घालून ठेवली की खिचडी मस्त मऊ होती, सुंदर होती अशी. आणि आज आता डेली ब्लॉगसाठी केलेलं आहे. आज आता मला आहे भाजी. हे बघा याची भाजी आहे, गाजर घालून केली आहे आज मी. बीन्सची भाजी केलेली आहे. आज असं जेवण आहे छान साधं सुधं. लिंबू आहे. सोमवार पूजा झालेली आहे देवाची छान आज. आणि आता सकाळची वातावरण सुंदर आहे. इथं मिठू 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 पोपट आहे. सकाळी पोपट असतात इथं, इतके छान असतात पोपट, काय विचारू नका. की हे बघा इतकी छान. आणि हे चाफ्याचं झाड आहे बघा, इतकी फुलं आहेत त्याला सुंदर, पण ती हातालाच येत नाही आहेत, त्याच्यामुळं काय होतंय काढताच येत नाहीत. हे बघा आमचे विठ्ठल रखुमाई बघितले का? आज द्वादशी आहे, त्यामुळं आज आम्ही विठ्ठल रखुमाईंना पूजा करून छान हार घातलेले आहेत. किती सुंदर आहेत बघा, सुंदर विठ्ठल रखुमाई आहेत आमचे. हे स्वामी समर्थ आहेत, हे गोंदावलेकर महाराज आहेत. आणि आमचा बालकृष्ण बघा कसा छान आहे. हे दत्त महाराज आहेत. हे आमची महालक्ष्मी कुलदेवी आहे, महालक्ष्मी अम्मा माता. असे छान गणपती बाप्पा. आता साबुदाण्याची खिचडी करते. टाकलं तेल, त्यात टाकले जिरे. जिरे तडतडले की मग टाकते मिरच्या, त्या मिरच्या टाकायच्या. मऊ छान कशी करायची बघा खिचडी सुंदर. ते बटाटे साल काढलेली नाही आहेत, स्वच्छ धुवून चांगलं बिनसाल काढलेल्या बटाट्याची खिचडी ना खूप छान लागते. आता हे मस्तपैकी परतून घेते मंद गॅसवर, परतून घेते, छान परतून घेते. आणि काय आज म्हटलं जरा थोडीशी खिचडी जरा केली की मग होतीये सगळ्यांना, मुलं पण खे खातात. कसं आहे आज म्हटलं जरा ह्या पद्धतीचा जाऊ दे खिचडी आज करूया. बघा परतून घेतली. आता ह्यात सगळं घातलं की हे चांगले छान मऊ होती. हे सगळं घालते ह्यात आणि मंद गॅसवर परतून वाफवून घेते. छान लागते खिचडी मस्त. सोमवार सोमवार म्हणजे काय, कोण किती खाणारचा प्रश्न, सगळे उपवास. माझा आई थोडं खिचडी खायची, थोडी पोळी खायची, असं आहे. आता हे बघा, हे ताट झाकलंय आणि ताटावर पाणी ठेवलंय. आता ह्याचा वाफ होऊन खाली जाते आणि खिचडी अतिशय मऊ आणि सुंदर अशी खिचडी होती. वाफ येते छान, तेलही कमी लागतं, त्यामुळे थोड्या तेलात पण मऊ खूप छान सळसळीत अशी खिचडी ही तयार होते. बघा, तुम्हाला बघायचंय का? हे बघा, आत्ताच कशी मऊ झाली आहे, बघितलं का? वाफ आली आहे त्याला, वरची वाफ खाली जाते आणि छान मऊ अशी खिचडी तयार होती. आणि खिचडी बरोबरच पहा चटकदार चमचमीत अशी फोडणीची पोळी शिल्लक राहिली होती थोड्या पोळ्या दोन, त्याचे आता म्हटलं चला तोंडाला चव येते छानपैकी. तुम्हाला काही भाजी असो नसो काही लागत नाही, फोडणीची पोळी गरम गरम करायची आणि गरम गरम खायची. सुंदर अशी फोडणीची पोळी तुम्ही करत असालच थाटपाट. अगदी सकाळच्या जरी पोळ्या असल्या तर संध्याकाळी संपवायच्या असल्या तर फोडणीची पोळी करायची बघा, फटकन संपून जाते. हे बघा कांदा मिरची छान.
हिंग, हळद, अशी किती कलर छान येतो बघा. आमच्यात हे सारखे मला म्हणतात की तू छान शब्द का वापरते. आता काय करू, माझ्या तोंडातच छान शब्द येतोय सारखा, सुंदर शब्द <laughs> येतच नाही. असू द्या, समजून घ्याल. मी फटाफट समोर येईल तेच करते. आजचा आपलं आजचा व्हिडिओ आता म्हटलं काय करूया, तर आपला आपला साधा भादा करूया, जे रुटीनचा रुटीन रुटीनचं जेवण म्हणा किंवा रुटीनचा आज सकाळचा स्वयंपाक म्हणा, ह्या दृष्टिकोनातून हा आज फोडणीची पोळी आणि खिचडी. आता बघा चवीनुसार मीठ, पोळीत जर आपल्या मीठ असतं म्हणून थोडं मीठ आणि चवीला साखर. कसा वाटला आजचा मेनू? छान फोडणीची पोळी गरम गरम. या सर्वांनी जेवायला. आता ह्याच्याबरोबर ताकाची वाटी घ्या मस्तपैकी. आता ही खिचडी तयार झाली. हे बघा खिचडी तयार. आली पोळी व्हिडिओ असू द्या काय ते. या सर्वांनी सोमवारचा उपवास असले त्यांनी सगळ्यांनी फराळ करायला या, आणि ज्यांचा उपवास नाही त्यांनी मस्तपैकी चमचमीत फोडणीची पोळी खायला या. आणि काहीतरी कमेंटमध्ये कळवत जावा बरं का, असं काही करू नका हो, काहीतरी सांगा कमेंटमध्ये, येस नो लाईक ठेवत जावा की नवीन आहे आपलं, या वयामध्ये चालू केलं आहे तर त्याला जरा प्रोत्साहन देण्यासाठी चालू करावं, अशी एक तुमच्या सगळ्यांसाठी विनंती आहे. चला तर इथंच मी आजचा व्हिडिओ थांबवते.